पंढरीची वारी चालू आहे सगळीकडे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पांडुरंग पंढरीचा, त्यानंतर विठ्ठल आणि रुक्मिणी या तिघांचं महत्त्व आणि काय आहे विठ्ठलाचं महत्त्व, विठ्ठल कसा आला विठ्ठल मंदिरामध्ये, हे सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याही आधी सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरायचं नाही. तर आजचा मुद्दा आता हे आपण पाहणार आहोत. तर काय आहे तर बाबा की ज्यावेळेस ही वारी चालू झाली त्यावेळेसचा कालावधी असा आहे की बाबा इसवी सन 1508 ते 1511च्या दरम्यानची ही कथा आहे. पण त्या कथेमध्ये ज्यावेळेस सर्व वारकरी पंढरीमध्ये गेले असताना पंढरीमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्ती नव्हती. तर ही कथा एक निस्सीम भक्त होते या सर्व दिंडीचे जे वारकरी होते, वारकऱ्यांनी विचारलं भानुदास महाराजांना आणि भानुदास महाराज हे एक विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. तर त्यांनी त्यांना विचारल्यानंतर तर ही सर्व कहाणी त्यांनी कथा ही सर्व वारकऱ्यांना सांगितली. तर त्यानंतर हे भानुदास महाराजांना विनंती केली सर्वांनी आणि विनंती केल्यानंतर भानुदास महाराज निघाले, हम्पी या ठिकाणी निघाले. आणि त्यावेळेस विजय साम्राज्याचा राजा जो होता कर्नाटकातील हम्पी या गावी त्याने विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली होती. तर त्यावेळेस ते गेले आणि त्यावेळेस भानुदास महाराज त्या हम्पी या ठिकाणी गेले. हम्पी या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी विठ्ठलाची मूर्ती पाहिली. विठ्ठल मंदिर होतं हम्पी या ठिकाणी एक, त्या विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा विठ्ठलाची मूर्ती होती. तर ती मूर्ती पाहिली आणि मंदिराला त्या ठिकाणी सैन्य होते आणि ते सैन्य रात्र झाले असताना भानुदास महाराज त्या ठिकाणी पोहोचले. पण भानुदास महाराज त्या ठिकाणी पोहोचले असताना त्या मंदिराच्या लॉकरला म्हणजे कुलूपला हात लावला तर कुलूप गळून पडले आणि सैन्यांना आपोआप आपोआप झोप येत गेली आणि सैन्य झोपलं पूर्णतः आणि भानुदास महाराज ते लॉक खोलून कुलूप खोलून आतमध्ये गेले. आणि आतमध्ये गेल्यानंतर काय झालं की बाबा विठ्ठलाचं दर्शन वगैरे केलं. दर्शन वगैरे केल्यानंतर विठ्ठलांनी श्री संत भानुदास महाराजांना तुळशीची माळ आणि त्यानंतर एक नवरत्नांची माळ त्यांच्या गळ्यामध्ये टाकली. गळ्यामध्ये टाकल्याच्या नंतर भानुदास महाराज तिथं तुंगभद्रा नदी होती आणि तुंगभद्रा नदीच्या काठेवर त्यांनी स्नान करण्यासाठी गेले. स्नान करण्यासाठी सकाळी गेले असताना त्या ठिकाणी तो राजा उठला. राजाने बघितलं तर विठ्ठल मंदिरात पूजा करायला गेला असताना, हम्पी या ठिकाणच्या विठ्ठल मंदिरात पूजा करायला गेला असताना त्या राजाने पाहिलं तर काय झालं तर विठ्ठलाच्या गळ्यामधले दोन्हीही हार गायब झालेले होते. तर हार तर गायब झालेले होते. तर मग त्यांनी पाहिलं तर राजाने आदेश दिला की बाबा की काय तर काय करा, हे हार जो ज्याने कुणीही नेला त्यांना योग्य ते बक्षीस देण्यात येईल असं त्यांनी ठरवलं. तर मग त्यांनी पाहिलं की कारण मग ते सैन्य गेलं ना हुडकायला, सैन्य हुडकायला गेल्याच्या नंतर सैन्याने पाहिलं की तुंगभद्रा नदीच्या काठेवर कोण होतं तर भानुदास महाराज होते. आणि भानुदास महाराजाच्या गळ्यामध्ये भानुदास महाराज स्नान करत होते आणि भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये दोन्हीही हार होते. तर त्यांनी फाशीवर चढवण्याचं ठरवलं होतं, जो कोणी असेल त्याला राजाने. तर मग भानुदास महाराजाला तिथं नेल्याच्या नंतर देवाच्या आशीर्वादानं त्याची सुटका झाली. आणि मग विठ्ठलाने एक छोटंसं रूप धारण केलं, छोटं रूप धारण केलं आणि जी भानुदास महाराजाची फडशी होती त्या फडशीमध्ये बसले. आणि फडशीमध्ये बसले तर तिथून ज्या ज्या झाडाला फाशीवर लटकवणार होते भानुदास महाराजांना, त्या झाडालाही हिरवी पालवी फुटली. फाशी देण्याचं म्हणजे फाशी देण्याचं रद्द झालं. तर मग तिथून निघाले, छोटंसं रूप धारण केलं विठ्ठलानं, फडशीमध्ये बसले विठ्ठल भानुदास महाराजांचे. आणि भानुदास महाराज तिथून निघाले, पंढरपूरच्या दिशेकडे रवाना झाले. पंढरपूरच्या दिशेकडे निघाले असताना पंढरपूरच्या जवळजवळ आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं तर त्यासाठी जो वारकरी आले होते वारीला, त्यांनी काय केलं तर भानुदास महाराजांच्या आणि विठ्ठलांच्या स्वागताची मोठी तयारी केली होती आणि त्यांचं स्वागत केलं पंढरपूरच्या बाहेरच आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतरही स्वागत केलं. तर मग भानुदास महाराजांनी जी विठ्ठल मूर्ती होती ती विठ्ठल मूर्ती काय केलं तर ती विठ्ठल मूर्ती विठ्ठल मंदिरामध्ये त्यांच्या हाताने स्थापित केली. आणि ती विठ्ठल मंदिरात मूर्ती स्थापित केल्याच्या नंतर त्या मंदिराला प्रदक्षिणा मारून, तर विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा मारून ज्या ठिकाणी बाहेर निघायचं आहे त्या ठिकाणी त्यांनी विठ्ठल जाऊ नये म्हणून त्यांनी काय केलं तर काळ्या मारुतीची स्थापना केली तिथे. आणि काळ्या मारुतीची स्थापना केल्याच्या नंतर वारकऱ्यांना मग काय झालं तर विठ्ठलाचं दर्शन देण्यास सोपं झालं. कारण तर त्या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये काय झालं तर विठ्ठलाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि स्थापन झाली. आणि त्याही पलीकडे स्थापन झाल्याच्या नंतर जो विठ्ठल मंदिरामध्ये चार खांबाचं एक मोठा असं सभामंडप आहे आणि त्या चार खांबाच्या मंडपाच्या पुढे एक 16 खांबाचं सभामंडप आहे आणि 16 खांबाच्या सभामंडपाच्या उजव्या साईडला जे म्हणजे विठ्ठलांना आशीर्वाद दिलेला होता की भानुदास महाराजांना आशीर्वाद काय दिला तर की बाबा की भानुदास महाराजांना हा आशीर्वाद दिला, मी तुझ्याच पोटी जन्माला येईन असं आशीर्वाद दिला आणि तू माझ्या नेहमी सोबत राहशील, मी तुला कधीही सोडणार नाही असं सांगितलं. तर मग भानुदास महाराजांचे जे पुत्र आहेत ते पुत्र म्हणजे भानुदास महाराजांचे पुत्र म्हणजे चक्रधर आणि चक्रधरचे पुत्र म्हणजे कोण? सूर्यनारायण. आणि सूर्यनारायण हे भानुदास महाराजांचे नातू आणि सूर्यनारायण हे भानुदास महाराजांचे नातू असताना तर श्री शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे कोण झाले? तर पंतू झाले. कोणाचे? भानुदास महाराजांचे. भानुदास महाराजांचे पंतू श्री शांतिब्रह्म एकनाथ महाराज, जे आज आपण त्यांना ओळखतो. आणि त्यानंतर त्या भानुदास महाराजांचीही समाधी, त्यांनी समाधी घेतली कधी? आषाढ शुद्ध चतुर्थी, आषाढ शुक्ल चतुर्थी या दिवशी त्यांनी समाधी घेतली. म्हणून मग तिथून काय झालं, आषाढ शुक्ल एकादशीला, आषाढी एकादशीला मग यात्रा भरण्यास सुरुवात झाली आणि आषाढी एकादशीला मग रथोत्सव होऊ लागला. आणि या प्रकारे मग भानुदास महाराजांनी समाधी घेतली आणि असा आशीर्वाद दिला कोणी? पांडुरंगाने आशीर्वाद दिला. कुणाला? पांडुरंगाने आशीर्वाद दिला भानुदास महाराजांना. काय दिला? तर मी तुझ्या पोटी जन्म घेईल आणि तू माझ्या पोटी जन्म घेशील असं म्हणून आशीर्वाद दिला. आणि मग तिथून मग विठ्ठलाची मूर्ती स्थापन झाली. आणि याच्या पुढचा जो भाग आहे, आपण ह्याच्यानंतर माझ्या याच चॅनलला व्हिडिओ येणार. आता हे व्हिडिओ भाग